सर्वांना नमस्कार. सर्वात प्रथम आपल्या प्रशालेचे माजी विद्यार्थी असणारे आचार्य अत्रे यांच्या स्मृतीला मी अतिशय विनम्रपणानं अभिवादन करतो. आज एका विशेष व्याख्यानासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. या व्याख्यानासाठी उपस्थित आपल्या महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या नियामक मंडळाचे माननीय अध्यक्ष बाबासाहेब शिंदे, या कार्यक्रमासाठी आवर्जून सासवडहून या ठिकाणी उपस्थित असणारे श्रीयुत विजयराव कोलते, त्यांच्याबरोबर असणारे श्रीयुत जाधव, आपल्या शाळा समितीचे माननीय अध्यक्ष शेठ सर, संस्थेचे सचिव अतुल कुलकर्णी सर, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक वसावे सर, उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी, अन्य सासवडवरून आलेली सर्व बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आचार्य अत्र्यांच्या जीवनाबद्दल विजयरावांनी जी माहिती आपल्याला सांगितली त्याच्यानंतर आता मी नेमकं काय आणि किती बोलावं असा मला प्रश्न पडला आहे. परंतु विजयरावांनी सांगितलं की आचार्य अत्रे एक विनोदी व्यक्तिमत्व, विनोदी साहित्य असले निर्माण करणारे म्हणून प्रसिद्ध होते आणि आचार्य अत्र्यांचे विनोद जुन्या पिढीतल्या लोकांना अनेक माहिती आहेत. जुन्या पिढीमध्ये म्हणजे आचार्य अत्र्यांच्यापेक्षाही देखील एक वडील थोडेसे वयानं जास्त असणारे मामा वरेरकर नावाचे नाटककार होते. आणि हे जे मामा वरेरकर होते ते पोस्ट खात्यामध्ये त्यावेळेला पोस्ट म्हणून नोकरी करायचे. ही गोष्ट 100-125 वर्षापूर्वीची. तर त्यावेळेला कोकणामध्ये खूप जंगल होतं आजच्यापेक्षा आणि जंगलामध्ये वाघांचा वावर असायचा आणि म्हणून संगमेश्वर नावाचं गाव आहे त्या ठिकाणी जायला कोणी पोस्टमास्तर तयार नसायचे, कारण तिथं पोस्ट वाटायला गेल्यानंतर काही पोस्टमनला वाघांनी मारल्याच्या घटना घडलेल्या होत्या. परंतु हे मामा वरेरकरांनी पोस्ट खात्याला कळवलं की मला तिथं पोस्टमन म्हणून नेमा, पोस्टमास्तर म्हणून नेमा आणि मी तिथं जातो. आणि नंतर त्यांची आणि आचार्य अत्रेंची भेट झाली. मामा वरेरकरांच्याबद्दल असं म्हटलं जायचं की ते खूप बोलायचे, अतिशयोक्ती करायचे. आचार्य अत्रेंच्यावरती देखील हा आरोप केला गेला आणि काही वेळेला तो खरा आहे की काय असं आपल्या मनात येऊन जातं. त्या मामा वरेरकर एके दिवशी आचार्य अत्रेंना सांगायला लागले, काय सांगू बाबूराव, आचार्य अत्रेंचं घरातलं नाव जे होतं ते बाबूराव होतं. मी असा बाहेर निघालो होतो आणि मी शौचाला निघालो होतो. त्यावेळेला बाहेर जाऊन शौचाला करण्याची पद्धत होती. हातामध्ये बादली होती आणि समोरनं बघतो तर काय, समोरनं एक भला मोठा धिप्पाड असा वाघ माझ्या अंगावरती चालून आला. तो गुरगुरायला लागला. मग लोकांनी विचारले, मग तुम्ही काय केलं? मी घाबरतो की काय, माझ्या हाताची पाण्याची बादली होती ती मी असे त्याला फेकून मारली आणि तो पळून गेला. इथं प्रसंग संपला नाही. आचार्य अत्रे त्या ठिकाणी होते, अतिशय हजरजबाबी होते. आचार्य अत्रे म्हणाले, बरोबर आहे मामा, तुम्ही सांगताय ते बरोबर आहे. मामा म्हटले, तुम्हाला कसं माहिती? अहो मी तुमच्या शेजारीच राहत होतो. तो वाघ जो पळाला तो आमच्या घरी आला, मी त्याच्या मिशाला हात लावून बघितला आणि त्याच्या मिशा ओल्या लागल्या, म्हणून माझ्या लक्षात आलं की मामांनी नक्कीच बादली फेकून मारली पाहिजे. अशा प्रकारचा एक जबरदस्त हजरजबाबीपणा आचार्य अत्रेंच्यामध्ये होता. आचार्य अत्रेंनी नंतर एक जणांना असं सांगितलं की म्हणे मला ज्या वेळेला दिवसभर मी कामात असतो त्यावेळेला मला तर विनोद सुचतोच, परंतु ज्या वेळेला मी झोपी जातो त्यावेळेला देखील मला विनोद सुचतो. ते म्हणाले कसा विनोद सुचतो? तर ते म्हणाले बघा, गेले 1-2 दिवस मी चप्पल आणलेली आहे आणि आपण ज्यावेळेला नवीन चप्पल आणतो त्यावेळेला ती अशी पायाला लागते, थोडीशी बारीक जखम होते, त्याला चप्पल चावणे असं आपण म्हणतो. तर ते म्हणाले की माझ्या स्वप्नात ती चप्पल आली आणि मी त्या चपलेला असं म्हटलं स्वप्नामध्ये, हे बघ तू जर मला चावलीस तर मी तुला जोड्यानं मारीन, असं मी त्या चपलेला सांगितलं. असं म्हटल्यानंतर समोरचा माणूस थक्क झाला. परंतु आचार्य अत्रेंचा हजरजबाबीपणा हा अतिशय विलक्षण होता आणि एका वेगळ्या प्रसंगामध्ये त्यांनी त्याचा उपयोग करून घेतला. आत्ताच विजयरावांनी सांगितलं की ते लंडनला उच्च शिक्षणासाठी गेले होते. शिक्षणशास्त्रातली त्यावेळची एक महत्त्वाची पदवी जी होती ती घेण्यासाठी म्हणून ते लंडनला गेले आणि तिथं एका गरीब वस्तीमध्ये त्यांना शिकवण्याचं काम दिलं. वास्तविक आचार्य अत्रे हे कॅंप एज्युकेशन सोसायटीच्या शाळेचे मुख्याध्यापक म्हणून 4-5 वर्ष ते काम करत होते आणि त्यानंतर ते लंडनला गेले. त्यावेळेला त्यांची एक गरीब वस्तीमधल्या शाळेमध्ये त्यांची नेमणूक झाली आणि आचार्य अत्रेंचं जे व्यक्तिमत्व होतं, तुम्ही नंतर फोटो बघितल्यानंतर लक्षात येईल, 6 फुटांपेक्षा त्यांची जास्त उंची होती आणि अतिशय धिप्पाड असे ते होते. आणि त्यांच्याबरोबर आणखीन एक शिक्षक होते, ते पण उंच आणि धिप्पाड होते. त्या शाळेतला जो इंग्रज हेडमास्तर होता त्याला असं वाटलं की हे कोण भारतातनं लोक आलेत, हे आपल्याला काय शिकवणार, अशा पद्धतीने तो त्यांच्याकडे बघायला लागला. आणि त्या हेडमास्टरनी यांच्या दोघांच्याकडे बघितलं आणि त्यांना तो म्हणाला की तुमच्या एवढे धिप्पाड उंच लोक भारतात असतील असं मला वाटलं नाही. त्या इंग्रज मुख्याध्यापकांनी भारताचा एका अर्थानं अपमान करायचा प्रयत्न केला. आचार्य अत्रेंनी पुढच्या क्षणी उत्तर दिलं, अहो हे तर काहीच नाही, भारतामध्ये आम्हाला बुटकं समजतात, माझ्यापेक्षाही उंच आणि धिप्पाड माणसं भारतात असतात. असा हजरजबाबीपणा दाखवणारे आचार्य अत्रे आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी होते. आचार्य अत्रेंनी जे स्वतःचं आत्मवृत्त लिहिलंय कऱ्हेचे पाणी, त्याच्यामध्ये त्यांनी सासवडच्या शाळेबद्दल असं लिहिलं की जर MESनं सासवडला शाळा सुरू केली नसती तर मी कदाचित आयुष्यात एवढी प्रगती करूच शकलो नसतो, माझं शिक्षण तिथपर्यंतच पूर्ण झालेलं असतं. त्यामुळे त्या शाळेत असणारे गणेश जोशी नावाचे शिक्षक असतील, त्या शाळेत असणारे महादेव सुभेदार नावाचे शिक्षक असतील, जे लोकमान्य टिळकांचे अतिशय भक्त होते, निष्ठावान असे, त्यांच्यावरती श्रद्धा ठेवणारे त्यांचे अनुयायी होते, त्यांच्याबद्दल असतील, किंवा आपल्या भावे प्रशालेमध्ये आप्पाशास्त्री राशिवडेकर नावाचे संस्कृत शिकवणारे शिक्षक असतील, इंग्रजी उत्तम शिकवणारे शंकरराव गोळे असतील, अशा सगळ्यांच्याबद्दल आचार्य अत्रेंनी अत्यंत कृतज्ञपणानं लिहिलं आहे. आणि त्यांनी मी कसा झालो हे त्यांचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये असं लिहिलं आहे की मी जर भावे स्कूलचा विद्यार्थी नसतो तर मी विनोदी लेखक होऊच शकलो नसतो. भावे स्कूलमुळे मला खेळकरपणाची आणि खेळाडू वृत्तीची देणगी मिळाली, हे आचार्य अत्रेंनी स्वतःच्या आत्मचरित्रामध्ये नमूद करून ठेवलेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
आपण मित्रांनो, आपण नेहमी शाळेमध्ये असताना एक कविता नक्की तुम्ही ऐकली. ती कविता आचार्य अत्रेंची असं मी सांगितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आचार्य अत्रेंनी त्या कवितेत असं म्हटलंय, ही मनापासूनही आवडते मज शाळा, लाविते लळा ही माऊली जशी बाळा. ही केशवकुमार या नावाने आचार्य अत्रेंनी लिहिलेली कविता ही अतिशय सुंदर आहे. आपण वेळोवेळी ती ऐकत असतो. परंतु आचार्य अत्रेंच्याकडे बघताना आजच्या विद्यार्थ्यांनी काय घ्यावं असं मला वाटतं, तर जीवनामध्ये यशस्वी कसं व्हायचं, जीवनामध्ये आदर्श कोणाचा ठेवायचा असा जर विचार तुमच्या मनामध्ये येत असेल तर भावे स्कूलच्या विद्यार्थ्यांनी निसंशयपणे आचार्य अत्रेंचा आदर्श घेतला पाहिजे. मी मगाशी सांगितलं की आचार्य अत्रे हे भावे स्कूलमध्ये शिकायला होते, फर्ग्युसनमध्ये नंतर शिक्षण झालं आणि अचानक BAच्या शेवटच्या वर्षाच्या एक वर्ष आधी त्यांच्या वडिलांचं एकदम अचानक निधन झालं. कशीबशी BAची त्यांनी पदवी पूर्ण केली आणि त्यानंतर मुंबईला जाऊन काही काळ शिक्षकाची नोकरी केली आणि पुण्यात येऊन कॅंप एज्युकेशन सोसायटीचे मुख्याध्यापक म्हणून ते कामाला लागले. परंतु मुख्याध्यापक म्हणून कामाला लागलेले असताना त्यांचं शिक्षण फक्त BA झालेलं होतं. आज जसं शिक्षकांचं B.Ed किंवा D.Ed, M.Ed अशा प्रकारचं जे शिक्षण झालेलं असतं तसं त्यांचं झालेलं नव्हतं. एका शाळा तपासनीसांनी शेरा मारला की या शाळेचे मुख्याध्यापक तरुण आहेत, विविध प्रकारचे ते उपक्रम करतात, परंतु त्यांनी शिक्षणशास्त्राचं आधुनिक ज्ञान घेतलं पाहिजे अशी मी त्यांना शिफारस करतो. आता एखाद्या अधिकाऱ्याने अशी शिफारस केली म्हणजे ती सूचना असते, ती बंधनकारक असते आणि ते शिकण्यासाठी म्हणून आचार्य अत्रे हे मुंबईच्या कॉलेजमध्ये गेले. विद्यार्थ्यांनी अभ्यास कसा करावा याचा एक उत्तम वस्तुपाठ आचार्य अत्रेंनी त्यांच्या मुंबईच्या कॉलेज जीवनामध्ये घालून दिला. मित्रांनो, आज तुम्ही शाळेमध्ये ज्यावेळेला अभ्यास करता त्यावेळेला आपल्या छोटी छोटी पाठ्यपुस्तकं असतात, 100 पानांची, 150 पानांची, कदाचित 200 पानांची पाठ्यपुस्तकं असतात. परंतु ज्यावेळेला तुम्ही उच्च शिक्षण घ्यायला जाता त्यावेळेला तिथं पाठ्यपुस्तकं नसतात, त्यावेळेला संदर्भ ग्रंथ असतात, 500-500, 700-700, क्वचित प्रसंगी हजार हजार पानांची पुस्तकं असतात. आचार्य अत्रे सुरुवातीला गोंधळून गेले, परंतु त्यांनी लिहिलं की नंतर माझ्या लक्षात आलं की याच्यामध्ये आपल्याला अभ्यास कसा केला पाहिजे आणि ही युक्ती आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. मग त्यांनी काय केलं, प्रत्येक विषयाचा एक प्रमुख लेखक घ्यायचा जो अतिशय प्रसिद्ध आहे, ज्याच्यामध्ये खूप महत्त्वाच्या कल्पना लिहिलेल्या आहेत आणि त्या सगळ्या कल्पना ओळीनं त्या एका कागदावरती लिहायच्या आणि त्या कल्पनांच्या पुढे कुठली उदाहरणं त्या लेखकाने दिली आहेत ती द्यायची. मग दुसरं पुस्तक त्याच विषयावरचं घ्यायचं. आता कल्पना करा, एक 500-700 पानाचं पुस्तक वाचायचं, त्याच्यातल्या अशा कल्पना लिहून काढायच्या, ते पुस्तक बाजूला ठेवायचं, त्याच विषयावरती लिहिलेल्या दुसऱ्या लेखकानं लिहिलेलं पुस्तक घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तुलनात्मक पद्धतीने लिहायचं की या लेखकाने असं म्हटलंय परंतु त्या लेखकाचं मत तशा प्रकारचं आहे. अशा प्रकारचा त्यांनी अभ्यास केला आणि जी पहिल्या वर्षाची परीक्षा झाली, BT असं त्या परीक्षेचं नाव होतं, पहिल्या वर्षाच्या परीक्षेमध्ये त्यावेळेला 6-7 प्रश्न होते.
आचार्य अत्रेंनी असं लिहिले की सगळे प्रश्न मी सोडवू शकलो नाही, जेमतेम मी 3-4 प्रश्न लिहिले, परंतु मी प्रत्येक प्रश्नाबद्दल इतकं भरपूर लिहिलं कारण मी रोज दिवस रात्र त्याचा अभ्यास करत होतो आणि मला असं वाटलं की कदाचित आपण दुसऱ्या श्रेणीमध्ये पास होऊ. आज जसं मुलांना 99% 100% मार्क मिळतात, त्याच्यापेक्षा थोडेसे खाली मिळतील, 80-85% मिळतील असं त्यांना वाटलं होतं. परंतु आश्चर्याची गोष्ट अशी घडली की त्यांचा त्या परीक्षेमध्ये प्रथम वर्गामध्ये पहिला क्रमांक आला, म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांच्यामध्ये ते पहिले आले. आता त्यांच्याबरोबर शिकणारे विद्यार्थी कोण होते? तर शिक्षण खात्यामध्ये ज्यांनी अनेक वर्ष नोकरी केलेली आहेत असे अधिकारी होते, अनेक वर्ष जे शिक्षण देत आहेत, 10 वर्ष 15 वर्ष असे शिकवणारे शिक्षक होते. परंतु या सगळ्यांच्यामध्ये वयानं तरुण असणारे अत्रे, म्हणजे जेमतेम वय त्यांचं किती असेल त्यावेळेला 25-26 वर्षाचं त्यांचं वय असेल, ते पहिले आले. आणि आचार्य अत्रेंनी त्यांच्या आत्मवृत्तामध्ये लिहिलंय की त्या दिवशी मला स्वतःच्या गुणांचा साक्षात्कार झाला, माझा आत्मविश्वास वाढला. जुन्या मराठीमध्ये एक अतिशय सुंदर गीत आहे, तुम्ही नंतर यूट्यूबवरती ते पहा. त्या गीताचे बोल आहेत की तो राजहंस एक असेल, त्याचंच त्या कळाले तो राजहंस एक. आचार्य अत्रेंना तिथपासनं त्यांच्या जो सामर्थ्याचा साक्षात्कार झाला तिथपासून त्यांनी आयुष्यामध्ये मागं वळून पाहिलंच नाही. एकामागून एक त्यांनी सर्व क्षेत्रामध्ये विजय मिळवायला सुरुवात केली. ही क्षेत्र कोणती कोणती होती? मगाशी जसं सांगण्यात आलं तसं आचार्य अत्रे हे शिक्षक होते, आचार्य अत्रे हे कवी होते, आचार्य अत्रे हे नाटककार होते, आचार्य अत्रे हे पटकथा म्हणजे सिनेमाची पटकथा लिहिणारे पटकथाकार होते, आचार्य अत्रे सिनेमाचे दिग्दर्शक होते, आचार्य अत्रे सिनेमाचे निर्माते होते, आचार्य अत्रे पत्रकार होते, आचार्य अत्रे संपादक होते, आचार्य अत्रे निवडून आलेले लोकप्रतिनिधी होते. आणि त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात कळस अध्याय म्हणजे 1950च्या नंतर जी महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्राची चळवळ मोठ्या प्रमाणावरती उभी झाली, त्या चळवळीमध्ये ज्यांनी स्वतःच्या वक्तृत्वातनं, स्वतःच्या लेखणीनं आणि प्रसंगी तुरुंगवास पत्करून संयुक्त महाराष्ट्राची मागणी मान्य करायला लावली, असे एक झुंजार व्यक्तिमत्व होतं, असे आचार्य अत्रे होते. त्यामुळं जसं त्यांचं BTच्या परीक्षेमध्ये पहिल्या क्रमांकानं उत्तीर्ण झाले तसं त्यांना आत्मविश्वासाचा साक्षात्कार झाला आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी पदार्पण केलं. पण हे पदार्पण काही सुखाचं नव्हतं, सोपं नव्हतं, त्याला अडचणी पुष्कळ येतात. आपल्याला असं वाटतं की एखादी अडचण आली की आपण शांत बसावं, आपण काय करावं, कुठेतरी पळून जावं, काहीतरी करून घ्यावं असं वाटायचं. अशा भयंकर अडचणी त्यांच्या आयुष्यात देखील आल्या. परंतु दुसऱ्या एके ठिकाणी एका कवीनं असं म्हटलंय, नका संकटांना भिवू येऊ द्याती, नका संकटांना भिवू येऊ द्याती, समर्थापुढे संकटे नम्र होती. म्हणजे जे स्वतःच्या सामर्थ्यानं उभे असतात त्यांच्यापुढे संकट देखील नम्र होतं. एक संकट तर इतकं प्राणांतिक होतं की आचार्य अत्रेंनी स्वतः असं लिहिलंय की किमान 5 ते 6 वेळेला स्वतःचं जीवन संपवावं की काय अशा प्रकारचा विचार माझ्या मनामध्ये येऊन गेला. ही 1932-33 या 2-3 वर्षामधली त्यांच्या चरित्रातली घटना आहे. परंतु स्वतःच्या सामर्थ्यावरती त्यांचा विश्वास असल्यामुळे त्या संकटातून ते बाहेर पडले आणि त्यांना अचानक 1939मध्ये पुणे सोडावं लागलं.
परिस्थिती काय होती? परिस्थिती अशी होती की आचार्य अत्रे त्यावेळेला पुण्यामध्ये लोकप्रियतेच्या शिखरावर होते असं म्हटलं तर ते वावगं होणार नाही. आचार्य अत्रेंनी 1922 ते 1939 जवळपास 17 वर्ष कॅंप एज्युकेशन सोसायटीमध्ये मुख्याध्यापक म्हणून काम केलेलं होतं. जाता जाता एक वेगळी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे की कॅंप एज्युकेशन सोसायटीचे मुख्याध्यापक जरी ते असले तरीसुद्धा जे समाज सुधारक महाराष्ट्रात होऊन गेले ते गोपाळ गणेश आगरकर यांचं स्मारक पुण्यामध्ये नाही हा विचार करून त्यांनी अजून एक शिक्षण संस्था सुरू केली, न्यू एज्युकेशन सोसायटी. आणि त्या संस्थेचं विद्यालय आज देखील आपल्या रास्तापेठे सोमवार पेठेमध्ये चालू आहे. त्याचं नाव आगरकर हायस्कूल, मुलींचं हायस्कूल आहे, ते त्यांनी चालू केलं. त्यामुळे शिक्षण क्षेत्रामध्ये 17 वर्ष त्यांनी काम केलं. 1932-33 नंतर त्यांनी नाटकं लिहायला सुरुवात केली. साष्टांग नमस्कार, त्याच्यानंतर घराबाहेर, अशी एकापेक्षा एक विलक्षण त्यांची नाटकं प्रसिद्ध झाली. आणि दिवसचे दिवस त्या नाटकांचे जे प्रयोग होते ते प्रेक्षकांच्या झुंडीच्या झुंडी ते प्रयोग बघायला येत होते. त्यामुळे ते अतिशय प्रसिद्ध नाटककार झाले. आणि याच सुमाराला पुण्यामधले जे एक वर्तमानपत्र चालवायचे ज्ञानप्रकाश, त्याचे जे संपादक होते काकासाहेब लिमये, त्यांनी असं सांगितलं की आचार्य अत्रे तुम्ही या सगळ्या गोष्टीत भाग घेताय, चांगलं आहे, परंतु तुमच्यासारख्या माणसानं राजकारणात यायला पाहिजे आणि लोकांचं प्रतिनिधित्व करायला पाहिजे. आणि त्यावेळेला त्यांनी आयुष्यामध्ये पहिल्यांदा त्यावेळची म्युन्सिपाल्टी असा शब्द होता, नगरपालिका, म्युन्सिपाल्टी, त्याची निवडणूक लढवली आणि जवळपास 125पेक्षा जास्त सभा त्यांनी पुण्यामध्ये घेतल्या आणि आपल्या पक्षाला 60 पैकी 34 जागा त्यांनी मिळवून देण्यामध्ये त्यांचं योगदान होतं. परंतु घटना घडली काय? आचार्य अत्रेंच्याकडे दरवेळेला संधी यावी, त्या संधीचं त्यांनी सोनं करावं आणि त्या संधीतून एखादा भयंकर त्यांच्यापुढे पेच प्रसंग निर्माण व्हावा असं त्यांच्या आयुष्यात वारंवार झालेलं दिसतंय आपल्याला. घटना अशी घडली, आचार्य अत्रेंनी आता ठरवलं की आपली नाटकं तर चांगली चालतायत, पण इथून पुढे आपल्याला चित्रपटामध्ये पदार्पण करायचं. आणि म्हणून <clears throat> सुरुवातीला त्यांनी दादासाहेब तोरणेंसाठी एक पटकथा लिहून दिली, पण ती झाली नाही. पण नंतर त्यांनी असं लक्षात घेतलं की आपणच स्वतः एक चित्रपट कंपनी सुरू करायची आणि त्यांनी नवयुग नावाची एक चित्रपट कंपनी सुरू केली. त्यावेळेचे प्रसिद्ध नट असणारे त्यांना सहभागी करून घेतलं, दिग्दर्शक असणारे त्यांना सहभागी करून घेतलं. पण सगळे मिळून एक वेळ अशी आली की जी कंपनी आपण स्वतः स्थापन केली, ज्या कंपनीचे आपण मॅनेजिंग डायरेक्टर आहोत, ती कंपनी सोडण्याची वेळ आचार्य अत्रेंच्यावरती आली. आणि दुसऱ्या बाजूला त्या कंपनीच्या कामासाठी वेळ देता यावा म्हणून त्यांनी त्या संस्थेमध्ये रजेसाठी अर्ज दिला की मी रजा आजपर्यंत मागितली पण मला रजा वाढवून द्या. तर त्यावेळेचे जे संस्था चालक होते त्यांनी नाकारलं की तुम्ही इतके दिवस रजा दिली, आता तुम्हाला अजून रजा देता येणार नाही. तर आचार्य अत्रेंनी त्या क्षणी त्या स्वाभिमानी वृत्तीनं आपल्या नोकरीचा राजीनामा दिला. म्हणजे वयाच्या जवळपास 40व्या वर्षी आचार्य अत्रेंच्याकडे नोकरी नव्हती, आचार्य अत्रेंच्याकडे काम नव्हतं, परंतु त्यांच्या मनामध्ये जिद्द होती, माझ्या समोर संकट आलंय ना तर मी जाऊन स्वतःला सिद्ध करेन. आणि सिद्ध करण्यासाठी म्हणून पुण्याची पुढची पायरी म्हणून मुंबईला ते गेले आणि मुंबईच्या चित्रपटसृष्टीमध्ये त्यांनी काम करायला सुरुवात केली. मग त्यांना समान धर्मी असणारे, त्यांना मदत करणारे असे लोक त्या ठिकाणी भेटले आणि एकापेक्षा एक उत्तम असे चित्रपट त्यांनी निर्माण करायला सुरुवात केली. आणि त्याच्यातला एक अतिशय प्रसिद्ध चित्रपट त्या काळात गाजला, त्याचं नाव होतं पायाची दासी असा नावाचा चित्रपट गाजला. आचार्य अत्रेंचं स्वतःचं लेखन होतं, वेगळ्या माणसाचं दिग्दर्शन होतं, पण त्या चित्रपटाने त्यांना खूप मोठा नफा मिळवून दिला. आणि आचार्य अत्रेंनी ते चित्रपट निर्माण करताना एक विलक्षण गोष्ट केली. काय विलक्षण गोष्ट केली तर पुण्यातनं बाहेर पडताना आचार्य अत्रेंच्याकडे जवळ काहीही नव्हतं, परंतु मुंबईत गेल्यानंतर चित्रपटाचं जे शूटिंग असतं, चित्रपटाचं जी निर्मिती होत असते ती एखाद्या सेटमध्ये किंवा स्टुडिओमध्ये होत असते. आणि लोकांनी असं सांगितलं की तुम्ही एक स्टुडिओ बघा, तो स्टुडिओ नक्की करा आणि मग तुमच्या चित्रपटाचं शूटिंग तुम्ही सुरू कराल. आचार्य अत्रे एक स्टुडिओ बघायला गेले आणि त्या स्टुडिओचे जे मालक होते त्यांना तो स्टुडिओ विकायचा होता. त्यांची सगळी जी परिस्थिती होती त्याप्रमाणे तो विकायचा होता आणि आचार्य अत्रेंनी तो स्टुडिओ विकत घेऊन टाकला. मराठी माणसाने मुंबईमध्ये त्या काळामध्ये पहिला चित्रपटसृष्टीतला स्टुडिओ विकत घेतल्याची घटना आचार्य अत्रेंनी केली. आणि त्या स्टुडिओच्या अंतर्गत आचार्य अत्रेंनी वेगवेगळ्या चित्रपटांचं निर्माण केलं. आता हे सगळं चालू असताना मगाशी जो एक संदर्भ आला की एखाद्या विषयाचा शिक्षक म्हणतो की मी अमुक विषयाचा शिक्षक नाही आणि म्हणून मला माहिती नाही. आचार्य अत्रेंच्या जीवनामध्ये सुद्धा असे असे अनेक प्रसंग होऊन गेले. तो या निमित्ताने मला जरा वेगळा असला तरी तो मुद्दाम सांगायचा आहे. मगाशी मी सांगितलं तसं आचार्य अत्रे हे पत्रकार होते. नवयुग नावाचं साप्ताहिक ते सुरुवातीला काढत होते आणि नंतर मराठा नावाचं दैनिक त्यांनी सुरू केलं. त्या नवयुगचे ते साप्ताहिकाचे ते संपादक असताना नगरला सगळ्या पत्रकारांचं संमेलन भरलं आणि त्याच सुमाराला असं झालं होतं की त्यावेळेचं जे मुंबई स्टेट होतं, आज ज्याला आपण महाराष्ट्र म्हणतो, महाराष्ट्र आणि गुजरात आणि थोडासा विदर्भाचा भाग वगळला तर त्यावेळेचं मुंबई स्टेट होतं, मुंबई राज्य होतं. त्याचे जे मुख्यमंत्री होते त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि लोकमान्य टिळक हे महापुरुष नाहीत, त्यामुळे त्यांना पुण्यतिथी किंवा जयंतीच्या दिवशी सुट्टी देता येणार नाही अशा प्रकारचं एक विधान केलेलं होतं. ज्यावेळेला नगरला पत्रकार परिषदेचं अधिवेशन भरलं त्यावेळेला त्या पत्रकारांच्या समोर चर्चा सुरू झाली की मुख्यमंत्र्यांनी असं विधान केलं, त्यांचा आपण निषेध केला पाहिजे. आता पत्रकार मंडळींनी चर्चा सुरू केली. काही जण असं म्हणायला लागले की आपला आणि शिवाजी महाराजांचा काय संबंध, शिवाजी महाराज तर काही पत्रकार नव्हते, आपण पत्रकार आहोत, त्यामुळे त्या विधानाचा आपल्याला निषेध करण्याचं कारण नाही. आचार्य अत्रेंनी लगेच हजरजबाबीपणानं उत्तर दिलं. आचार्य अत्रे असं म्हणाले की जर शिवाजी महाराज नसते तर आज आपण मराठी भाषेतले पत्रकार नसून उर्दू भाषेचे पत्रकार असतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं ऋण आपल्या सर्व मराठी माणसांच्यावरती कायम आहे.
हे तुम्ही लक्षात ठेवा असं सांगितलं. त्यामुळे आचार्य अत्रेंचा हजरजबाबीपणा इतका पराकोटीचा होता की त्याच्यापुढे भले भले लोक घाळ होऊन जायचे. आणि आचार्य अत्रेंनी एखादी गोष्ट बोलली की त्यानंतर ती समाजामध्ये स्थिरपद होऊन जायची, अशा प्रकारची अनेक उदाहरणं आपल्याला दिसतात. आचार्य अत्रे एकाच वेळेला आपल्याला बघताना एका भिंगातून त्यांना बघता येत नाही असं मला वाटतं. त्यांच्याकडे आपण कुठल्या दृष्टीनं बघतो, कुठल्या विचाराने आपण बघतो, त्या दृष्टिकोनातून आपल्याला दिसतात. आचार्य अत्रे जसे राजकीय क्षेत्रामध्ये पुढं आले तरीसुद्धा राजकीय क्षेत्रामधले काही संकेत त्यांनी पाळायचे ठरवले होते, त्या काळात ते पाळले गेले नाहीत अशा प्रकारचे देखील उल्लेख केले गेलेले आहेत, परंतु मी त्या उल्लेखात आत्ता जात नाही. परंतु आचार्य अत्रेंनी एक लक्षात ठेवलं की राजकीय विरोधक हा आपला विरोधक आहे असं मानता कामा नये, त्याची जी काही भूमिका आहे ती आपली प्रामाणिकपणाने मान्य करायला शिकलं पाहिजे. आणि आचार्य अत्रेंनी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्यावरती ज्यावेळेला <clears throat> रत्नागिरीमधून स्थानबंदीचा त्यांच्यावरचा हुकूम मागे घेण्यात आला, म्हणजे अंदमान म्हणून सुटले आणि रत्नागिरीलाच तुम्ही राहिलं पाहिजे असं इंग्रजांनी त्यांच्यावरती अट घातली होती, ती अटीतून त्यांची मुक्तता केली. त्यानंतर आचार्य अत्रेंनी सावरकरांना पहिल्यांदा पुण्यामध्ये बोलावलं आणि या ठिकाणी तुम्ही जर नव्या पेठेमध्ये गेलात, नव्या पुलाच्या जवळ, तिथं आज शिवाजी आखाडा म्हणून, आज त्याचं स्वरूप एकदम वेगळं बदललेलं आहे, पण त्या काळी तो अतिशय प्रसिद्ध होता. त्या ठिकाणी अतिशय भव्य आणि दिव्य असा सत्कार केला आणि आचार्य अत्रेंनी त्या सत्कारामध्ये स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर अशी पहिली पदवी स्वातंत्र्यवीर सावरकरांना दिली आणि ती आज समाजामध्ये रूढ झालेली आहे. आणि याचाच प्रतिसाद म्हणून की काय, स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जे योगदान आहे ते सामाजिक समतेच्या, सामाजिक समरसतेच्या बाबतीमध्ये अधिक आहे. त्याचे अतिशय चाहते आचार्य अत्रे होते आणि आचार्य अत्रे हे मुख्याध्यापक होते आणि त्यावेळेला मुख्याध्यापकाला प्रिन्सिपॉल अशी म्हणायची पद्धत होती, कारण आपण इंग्रजांच्या राज्यामध्ये होतो. पण स्वातंत्र्यवीर सावरकरांनी भाषाशुद्धीची एक चळवळ हाती घेतली होती आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांनी पहिल्यांदा अत्र्यांना आचार्य अत्रे असं म्हणाले आणि तिथपासून आचार्य ही बिरुदावली आचार्यांना चिकटली. म्हणजे यांनी त्यांना स्वातंत्र्यवीर म्हणाले आणि त्यांनी आचार्य अशी पदवी दिली. असं एक विलक्षण उदाहरण यामध्ये घडलं. याच्यामध्ये अजून एक विलक्षण उदाहरण असं आहे की समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अशी माणसं असतात की जी प्रकाशामध्ये येत नाहीत. वर्तमानपत्रांचं प्रमुख काम काय, आज काम काय हा एक चर्चेचा वेगळा उद्देश होऊ शकतो, परंतु वर्तमानपत्राचं काम असं की जे चांगलं काम करतात त्यांना प्रकाशामध्ये आणणे. आणि दुर्दैवानं जेव्हापासून आपल्या देशामध्ये आत्तासारख्या पद्धतीच्या शिक्षणाची सुरुवात झाली तेव्हापासून दुर्दैवानं आमच्या समाजाला असं वाटायला लागलं की एखादा माणूस शिकला म्हणजे तो शहाणा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये विद्वत्ता आहे असं वाटायला लागलं. न शिकलेल्या माणसामध्ये विद्वत्ता असते असं दुर्दैवानं आमच्या समाजामध्ये वाटत नाही. आचार्य अत्रेंचं वेगळेपण असं की ज्यांच्यामध्ये शिक्षणाचं मागासलेपण आहे, शिकलेले नाही आहेत, परंतु जीवनाचं तत्त्वज्ञान भरलं आहे, जीवनाची विद्वत्ता भरली आहे, अशा लोकांना त्यांनी प्रकाशात आणलं. आणि त्याचं एक विलक्षण उदाहरण आहे ते कवयित्री बहिणाबाई चौधरींचं आहे.
कवयित्री बहिणाबाई चौधरी खानदेशामधले म्हणजे जळगाव जिल्ह्यामधल्या एका छोट्याशा गावातली ती शेतकरी असणारी महिला. स्वतःचे पती लवकर वारले, त्यामुळं मुलांना काबाडकष्ट करून वाढवलं, परंतु आयुष्याचं शहाणपण इतकं मोठं होतं की बोलता बोलता त्यांच्याकडून शब्द यायचे आणि शब्दांच्या मागे कविता व्हायच्या. मग त्या बहिणाबाई आम्हाला सहज सांगून जातात, मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोरं, किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर, मन पाखरू पाखरू आता होतं भुईवर, आता गेलं आभाळात. अशा प्रकारचं वर्णन ह्या बहिणाबाईनं केलं. समर्थ रामदासांनी दुसरीकडे म्हटलं की अचपळ मन माझे नावरे आवरिता, याची आठवण व्हावी अशा प्रकारच्या पंक्ती निर्माण केल्या. परंतु बहिणाबाई चौधरी त्यांच्या हयातीत प्रसिद्ध झाल्या नाहीत. आचार्य अत्रेंना ज्यावेळेला त्यांचे चिरंजीव भेटले सोपानदेव चौधरी, त्या सोपानदेवांनी आपल्या आईच्या कवितांची वही त्यांनी लिहून घेतलेल्या होत्या. आईच्या कविता त्या दाखवल्यानंतर आचार्य अत्रेंना असं लक्षात आलं आणि आचार्य अत्रेंनी त्यांच्यामध्ये एक विस्तृत असा मोठा अग्रलेख लिहिला आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलं की महाराष्ट्राला एक गुप्तधनाचा हंडा सापडलेला आहे. आजपर्यंत हे धन महाराष्ट्रापासून लपवलेलं होतं, ते आज आपल्या सगळ्यांसाठी मी खुलं करताना मला अतिशय आनंद होतोय. बहिणाबाई चौधरींना त्यांनी प्रकाशात आणलं. दुसरीकडे 24 वर्षाचा एक तरुण होता. त्या 24 वर्षाच्या तरुणाने एक कादंबरी लिहिली होती. आता कादंबरी कुणी लिहावी, तर त्यावेळेला शाळेमध्ये शिकवणारे शिक्षक, कॉलेजमध्ये शिकवणारे प्राध्यापक अशा मंडळींनी कादंबरी लिहावी आणि ती मग प्रसिद्ध व्हावी अशा पद्धतीची एक योजना होती. पण त्या 24 वर्षाच्या मुलानं कादंबरी लिहिली, एकही प्रकाशक त्याची कादंबरी प्रकाशित करायला तयार नव्हता. मग कुठून तरी त्यांची ओळख झाली आणि कॉन्टिनेंटल प्रकाशनचे जे प्रकाशक होते त्यांना सांगितलं की तुम्ही यांची कादंबरी प्रकाशित करा. आणि आचार्य अत्रेंनी ती कादंबरी वाचली आणि कादंबरी वाचल्यानंतर त्याचं कौतुक करणारा भला मोठा एक अग्रलेख लिहिला आणि त्याच्यामध्ये त्यांनी बिरुदावली दिली, मृत्युंजयकार शिवाजी सावंत. शिवाजी सावंतांना पहिल्यांदा उजेडामध्ये आणण्याचं काम आचार्य अत्रेंनी केलं, कारण हजारोंच्या संख्येने <clears throat> त्यांचे अग्रलेख हे वाचले जायचे. अशा प्रकारचं एक विलक्षण काम केलं. आचार्य अत्रेंनी अजून एक विलक्षण काम केलं. महाराष्ट्राच्या समाज जीवनामध्ये गेल्या साधारणपणे आपण 150-175 वर्षांचा जर इतिहास बघितला तर त्याच्यामध्ये असं दिसतं की महाराष्ट्राच्या समाज जीवनामध्ये काही चिरफळ्या पडलेल्या दिसतात, काही दुफळी माजलेली दिसते. परंतु आचार्य अत्रेंनी जाणीवपूर्वक असे प्रयत्न केले की ज्याच्यातून ही दरी सांधली जाईल आणि त्याचा सांधल्या जाण्याचा एक प्रयत्न म्हणून आचार्य अत्रेंनी महात्मा फुलेंच्या वरती चित्रपट निर्माण केला आणि त्याला केंद्र सरकारच्या वतीनं रौप्य पदक निर्माण देण्यात आलं. आपल्या सगळ्यांना श्यामची आई नावाचा चित्रपट माहिती आहे. भारताच्या स्वातंत्र्यानंतर राष्ट्रपतींच्या द्वारे सुवर्ण कमळ दिलं जातं, पहिलं पारितोषिक दिलं जातं, सोन्याचं कमळ दिलं जातं. ते पहिलं पारितोषिक 1953ला जे मिळालं ते श्यामच्या आई या चित्रपटाला मिळालं आणि या चित्रपटाचं लेखन, दिग्दर्शन आणि निर्मिती ही स्वतः आचार्य अत्रेंची होती. आणि ते ते पारितोषिक घेण्या जाताना एक विलक्षण दुर्दैवी योगायोग आचार्य अत्रेंच्या जीवनामध्ये घडला. आचार्य अत्रे साहित्य संमेलनाच्या निमित्ताने दिल्लीला जाणारच होते, परंतु त्यांना अचानक तार आली की आईची जी प्रकृती आहे ती अतिशय अत्यवस्थ आहे, गंभीर आहे, तातडीनं तुम्ही भेटायला या, पुण्यामध्ये भेटायला या. आचार्य अत्रे आपल्या आईला भेटायला आले आणि त्यांच्या लक्षात आलं की आई फार दिवसांची सोबती नाही. आईनं बोलता बोलता असं सांगितलं की अरे बाबू, तुझ्या वडिलांनी मला एकदा पुणे दाखवलं आणि तू मला एकदा मुंबईत नेऊन ठेवलं, याच्या पलीकडं मला तुम्ही जग दाखवलं नाही रे, मला जग बघायची इच्छा होती. आणि ही इच्छा व्यक्त करून त्यांचं निधन काही थोड्या वेळातच झालं आणि त्यांचं अंत्यसंस्कार केले आणि त्यांचा अस्थिकलश घेतला. आणि आचार्य अत्रेंच्या मनामध्ये आलं की अस्थिकलश माझ्या आईला तर मी दिल्लीला घेऊन जाऊ शकलो नाही, परंतु ज्या अस्थींचा कलश मी दिल्लीला नाही, पुढे हरिद्वार ऋषिकेशला जाऊन मी त्याचं विसर्जन करेन. आणि म्हणून त्यांच्या प्रवासामध्ये घेऊन ते दिल्लीला गेले. तोपर्यंत त्यांना माहिती नव्हतं की आपल्या चित्रपटाला पहिलं पारितोषिक मिळालंय. आणि नंतर दिल्लीमध्ये असताना 2 ऑक्टोबर 1953ला महात्मा गांधींच्या जयंतीच्या दिवशी ते पारितोषिक जाहीर झाल्यानंतर आचार्य अत्रेंचा राष्ट्रपतींच्या हस्ते सत्कार झाला. आणि आचार्य अत्रेंनी बोलताना असं उद्गार काढले की आज एक विलक्षण योगायोग आहे की मातृप्रेमाचं महन मंगल स्तोत्र गाणारे साने गुरुजी यांच्या श्यामच्या आई या कलाकृतीवर त्यांच्या जीवनावरती मी चित्रपट निर्माण केला आणि तो चित्रपटाचं बक्षीस घेत असताना माझ्या आईचा हस्तिकलश माझ्याजवळ असावा, हा एक विलक्षण योगायोग आहे. सर्व आयांच्या ठिकाणी सर्व विश्वाच्या प्रती असणारी मातृत्वाची भावना असते, असे एक विलक्षण योगायोग घडले. आणि आचार्य अत्रेंच्या जीवनाचा कळस जो गाठला तो स्वतंत्र महाराष्ट्राच्या आंदोलनानं, संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशा प्रकारची आरोळी त्यांनी दिली आणि 50-50 हजाराच्या लाखा लाखाच्या सभा त्यांनी गावोगावी घेतल्या. आणि मगाशी सांगितलं तसं की त्याच्यासाठी काही काळ त्यांना कारावास देखील भोगावा लागला, परंतु शेवटी आचार्य अत्रे हे त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या बरोबर हे यशस्वी झाले आणि संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला. आपण भावे स्कूलचे विद्यार्थी आहोत, त्यामुळे आपण लक्षात ठेवताना भावे स्कूलचे माजी विद्यार्थी आचार्य अत्रे म्हणजे आपल्यापेक्षाही वडीलधारे असणारे आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आचार्य अत्रेंच्या कवितेच्या ज्या ओळी मी सांगितल्या त्या कवितेतल्या शेवटच्या ओळी आचार्य अत्रेंच्या स्वतःच्या जीवनाला अतिशय लागू पडतात. त्या ओळी आपल्या देखील स्वतःच्या जीवनाला लागू पडल्या पाहिजेत असा सगळ्यांनी संकल्प केला पाहिजे, अशा दृष्टीनं प्रयत्न केले पाहिजेत. त्या कवितेमध्ये शेवटी म्हणतात, सुरुवातीला मी कवितेची ओळ सांगितली की मनापासून आवडते मज शाळा, त्या कवितेच्या शेवटी त्याच्या शेवटी आचार्य अत्रे काय म्हणतात, आचार्य अत्रे जसे शाळेत शिकून प्रसिद्ध झाले तसं सगळ्यांनी प्रसिद्ध झालं पाहिजे. पसरवा नाव शाळेचे चहूकडे, पसरवा शाळेचे नाव चहूकडे, मग लोक बोलतील धन्य धन्य ती शाळा, मग लोक बोलतील धन्य धन्य ती शाळा, जी देशासाठी तयार करीते बाळा, ही आवडते मज मनापासून शाळा. अशा प्रकारचं वर्तन आपल्या हातून व्हावं ही अपेक्षा व्यक्त करून थांबतो.